नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हातकणंगले तालुक्यातील रुई फाटा-तिळवणी परिसरात असलेल्या सरस्वती वजन काट्याजवळ चोरी केलेल्या टायरची वाहतूक करताना दोघांना पकडण्यात हातकणंगले पोलिसांना यश आले असून त्यांच्याकडून तब्बल सहा लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी भगवान राम शिंदे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार भीमनगर, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात विविध गंभीर गुन्ह्यातील आरोपींना जेरबंदी करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने तपास पथके तैनात करण्यात आली होती. दरम्यान अप्पोजी लॉजिस्टिक कंपनीच्या मालकीचा M H zero nine F G F चौऱ्याहत्तर झिरो सात या क्रमांकाचा आयशर टेम्पो चालक अमित बाबासो जाधव, वय वर्ष एकतीस, राहणार सरवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याच्याकडे एम आर एफ कंपनीच्या विविध साईजच्या एकूण एकोणचाळीस नवीन टायर शिरोळ, सांगली आणि तासगाव येथील अधिकृत डीलरकडे पोहोचवायचे होते. मात्र संशयित आरोपी अमित जाधव याने कंपनीचा विश्वासघात करून सहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा माल परस्पर काढून घेत असताना स्वतःच्या फायद्यासाठी विल्हेवाट लावला. या प्रकरणी भगवानराम शिंदे यांनी तक्रार दिली होती. दरम्यान या प्रकरणी तपास सुरू असताना पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पोवार यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार अमित जाधव यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने प्रदीप राजेंद्र बंडगर, वय वर्ष तीस, राहणार मणेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याला सोबत घेऊन हा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानुसार दोघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडून तब्बल सहा लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर आज त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद मेमाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव तसेच अंमलदार राहुल टोपे, सुरेश पवार, अमित कांबळे, विक्रम पाटील यांनी केली.